माझ्या प्रिय बाळा, आता तुझं ठरवून सुद्धा कोणी वाईट करू शकणार नाही. तुझी सर्वात मोठी मनोकामना पूर्ण होणार आहे. न ऐकता तू पुढे जाऊ नकोस. तुमचा विजय आज नक्कीच होणार आहे. सर्व भोग संपून तुला जे हवे आहे ते मिळणार आहे. वेळ निघून जाण्याआधी हे ऐकून घे, वर ढकलू नकोस. भयमुक्त, चिंतामुक्त होशील. येणाऱ्या दोन तासात मोठी आनंदाची गोड बातमी तुला मिळणार आहे. स्वामी माऊली कायम तुमच्या पाठीशी राहतील. होय, तुमचा वाईट काळ आ संपण्याचा दिवस आता जवळ आला आहे. स्वतः देव तुम्हाला आनंदाची बातमी देऊ इच्छित आहात. तुमच्या समोर हा व्हिडिओ आला आहे तुमचं कल्याण करण्यासाठी. हा संदेश तू पाहावा आणि स्वामींशी बोलावे अशी स्वामींची इच्छा आहे, कारण स्वामी तुमच्या जवळ बसले आहेत तुमच्या दुःखाचा नाश करण्यासाठी. जर स्वामींची ही इच्छा तुम्ही पूर्ण करत असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे तुम्ही टाईप करा. मित्रांनो, कोण नाही कोणाचं म्हणून कोणाचंही जगणं थांबत नाही. कोण असेल कोणाचं म्हणून कोणाचंही मरण हे लांबत नाही, लक्षात ठेवा. कोणावरती एवढाही विश्वास, एवढाही जीव तुम्ही लावू नका. प्रामाणिक व्यक्तीची किंमत कधीच वेळेआधी समजत नाही मित्रांनो. त्याची किंमत एक तर वेळ आल्यावर समजते, नाहीतर वेळ निघून गेल्यावर. कधी कधी मजबूत हातांनी पकडलेली बोटं सुद्धा सुटतात, कारण नाती ताकदीने नाही तर मनाने निभवावी लागतात. ज्यांनी वाईट काळात आपल्याला चांगली वेळ आणून दिली आहे अशी बोटं तुम्ही कायम धरून ठेवा. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, दिखाव्यासाठी खर्च केलेला पैसा हा वेळ गेल्यावर माणसाला रडवतो. ज्या माणसाचं टेन्शन घेऊन आपण खचून जातो, खरं तर तीच माणसं आपल्या नावाने अर्धी भाकरी जास्त खाऊन आरामात आयुष्य जगत असतात. मग आपण टेन्शन घेऊन काय उपयोग? आपलं शहाणपण अतिशहाण्या लोकांसमोर न पाजळणं यातच खरं शहाणपण. आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्या त्यांच्या वागण्यातून आपण काय शिकलो हे डोक्यात घेऊन आयुष्य पुढे जाणारा सगळ्यात उत्तम असतो. मूर्खांशी वाद घालून कोणीही बुद्धिमान होत नाही मित्रांनो. मूर्खांवर विजय मिळवण्याचा एकच उपाय आहे, तो म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे. ओम दुर्लक्षाय नमः हा या मंत्राचा वापर करणे. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही दोन जणांना शेअर करा.
मित्रांनो, तुमच्या बोलण्या न बोलण्यामुळे समोरच्याला काहीच फरक पडत नसेल तर तो प्रवास तिथेच थांबवलेला बरा, नाही का? आपल्याला नेहमी असं वाटतं की इतरांचं आयुष्य आपल्यापेक्षा बरं चाललंय, पण इथे आपण हे विसरतो की इतरांसाठी आपणही इतरच असतो. ज्या व्यक्तीचा हेतू नेहमी चांगला असतो त्याचं नशीब कधीही वाईट असू शकतच नाही. पतंग आणि आयुष्यात एकच समानता असते, उंचीवर असेपर्यंत कौतुक आणि किंमत असते. एकटा माणूस हा कधीच एकटा नसतो, त्याच्याबरोबर खूप अनुभव असतात, कारण तो सगळ्यांनाच ओळखून असतो. मित्रांनो, आयुष्यात कितीही संकटे आली तरी खचून न जाता खंबीरपणे तुम्ही उभे राहा, कारण आपल्या पाठीशी आपले देव, आपला स्वामी, स्वामी माऊली आहेत, तर मग घाबरण्याचे कारण काय? सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन त्या हारलेल्या मनापर्यंत पोहोचवा ज्याची यांना खूप गरज आहे. यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात, एक सहनशीलता आणि दुसरं हास्य. कारण हास्य त्याचे अश्रू दिसू देत नाहीत, तर सहनशीलता प्रश्नच निर्माण करत नाहीत. स्पष्ट बोलून खरी परिस्थिती मांडणाऱ्या व्यक्ती ज्या लोकांना आवडत नाहीत, त्याच लोकांना अस्पष्ट बोलून दिशाभूल करणाऱ्या व्यक्ती खूप जास्त आवडत असतात. आयुष्याचा समतोल हा त्यालाच राखता येतो ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जीवावर उभं केलेलं असतं. होय मित्रांनो, गरजेचं नातं हे घड्याळाच्या काट्यांशी असतं, पण प्रेमाचं नातं वेळेचं भान विसरायला लावणाऱ्या माणसांशी असतं. मित्रांनो, एखादी व्यक्ती आवडणं हे खरं प्रेम नाही, तर त्या व्यक्तीशिवाय दुसरं कोणीच न आवडणं हे खरं प्रेम आहे. कधीही कोणाला त्यांच्या भूतकाळावरून पारखू नका, कारण लोक शिकतात, बदलतात आणि पुढे सुद्धा जातात. मनातली माणसं आणि पायातले बूट जर इजा करत असतील तर समजून जावं की ते आपल्या मापाचे आता राहिलेले नाहीत, त्यांना सोडून दिलेलंच बरं. प्रत्येकाचा आदर करणे हा आपल्या स्वभावातला एक सुंदर दागिनाच नाही, तर एक प्रकारची गुंतवणूक असते. ती आपल्याला व्याजासकट पक्की परत मिळत असते. होय मित्रांनो, नात्यांमध्ये खूप सुंदर आवाजाची आणि सुंदर चेहऱ्याची गरज नसते. गरज असते ती फक्त सुंदर मनाची आणि अतूट विश्वासाची. जर ह्या दोन्ही गोष्टी असतील तर नातं काहीही केलं तरी कधीच सं न संपणार असतं. मित्रांनो, राग आल्यावर तो व्यक्त करणं जितकं सोपं असतं त्याहून सुद्धा कितीतरी कठीण असतं ते म्हणजे शांत राहून त्यावर संयम ठेवणे. आणि ज्याला संयम ठेवणं कळलं म्हणजेच त्याला जगण्याचा खरा अर्थ समजला.
मित्रांनो, स्वतःची लढाई ही नेहमी स्वतःलाच लढावी लागते, कारण इथं साथ देणारे कमी आणि ज्ञान देणारे जास्त असतात. एक गोष्ट नेहमी कायम लक्षात ठेवा, तुम्ही कितीही चांगले कर्म करा तरी सुद्धा तुमची स्तुती ही फक्त स्मशानातच होते. त्यामुळे लोकांकडून विश्वासाची अपेक्षा तुम्ही ठेवू नका. चांगलं बोलतील लोक आणि तुम्हाला मोटिवेट करतील असं नाही. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जगा, तरच तुम्ही सुंदर आयुष्य जगताल मित्रांनो. कारण जग कधीच चांगल्या लोकांना साथ देत नाही. शांत राहणं सगळ्यात चांगलं असतं, पण योग्य वेळी बोलणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. जर मनाला नियंत्रित केलं नाही तर ते शत्रू समान काम करत असतं मित्रांनो. होय, फळाची इच्छा न ठेवता काम करणे हे तर खरे कर्म आणि ईश्वरचरणी समर्पित तोच खरा धर्म. मित्रांनो, आजचा हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या प्रियजनांना शेअर करा. व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. शांत रहा, संयमी रहा, भगवंताचे नामस्मरण करत रहा. भूतकाळात सुख होतं, विज्ञान सांगते की भविष्यात सुख मिळेल, पण धर्म सांगतो की मन पवित्र आणि विचार चांगले असतील तर दररोज प्रत्येक क्षणाला तुम्ही सुखी, आनंदी, समाधानी व्हाल. त्यामुळेच आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. आनंद बाहेर शोधू नका, तो आपल्या आतच आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.